नमस्कार, आपण पाहत आहात I B N Janmat news. गलाई बांधवांच्या अडचणी जाणून घेण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील कलकत्ता दौऱ्यावर. व्यवसायानिमित्त कलकत्ता येथे स्थानिक झालेल्या सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील शनिवारी कलकत्ता दौऱ्यावर रवाना झाले आहेत. पश्चिम बंगालची कुलस्वामिनी कालीमातेचे दर्शन घेऊन श्रीराम वाटिका वीस नंबर सलकिया स्कूल रोड हावडा हॉल कलकत्ता येथे आमदार शहाजीबापू पाटील गलाई बांधवांच्या अडचणी जाणून घेत त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. व्यवसायानिमित्त कलकत्ता येथे स्थायिक झालेल्या सांगोला तालुक्यातील गलाई बांधवांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आमदार शहाजीबापू पाटील शनिवारी कलकत्ता दौऱ्यावर रवाना झाले आहेत. रविवारी आज सकाळी नऊ वाजता पश्चिम बंगालची कुलस्वामिनी कालीमातेचे दर्शन घेणार, त्यानंतर दुपारी एक वाजता श्रीराम वाटिका वीस नंबर सलकिया स्कूल रोड हावडा हॉल कलकत्ता येथे सर्व गलाई बांधवांना मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन संजय दिघे, राम चव्हाण, उत्तम जरे, दत्ता बुलबुले, महादेव जरे यांनी केले आहे.